ते आम्ही सगळेजण चाललेलो आहे राजगडला. बघू शकता तुम्ही कस काय डोंगर येत. हे बघा नजारे, बघा फुल नजारे राजगडचे. ज्यांना कोणला राजगडला यायचंय, ज्यांना कोणला राजगडला यायचंय त्यांनी लवकरात लवकर यावे. हा, झोमॅटो हो झोमॅटो. तुम्ही
तुम्ही झोमॅटो होता का?
हा त्याच्याकडे या.
गाडी फाटली गाडीची बघ.
ज्यांना कोणाला राजगडला यायचं असेल त्यांनी यावे.
ए चल पटकन.
चला चला पटक्या चला, घाटातून चाललो आपण. चला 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 मंडळी चला. बघा बघा बघा, तुम्ही पाहू शकता राजगडला आम्ही चाललेलो आहे. फुल ट्रॉफिक, ट्रॅफिक मध्ये सगळेजण थांबलेले आहेत एकदम. या रोडने आम्ही आहेत, तर तुम्ही निसर्गाचे नजारे बघू शकत येत. हे बघा पावसाचं वातावरण एकदम कडक मध्ये, एकदम लय भारी. आपल्या विशाल ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तुम्ही बी अवश्य भेट द्या इकडं. आता ने तिथून ढग चाललेले आहेत, पुढे जाऊन पावसाचे वातावरण एकदम पावसाचा चिंब चिंब बोलल्या, पावसाचा आनंद घेऊ एकदम एकदम घाटा घुटातून मस्तपैकी टाकाटक. याला म्हणतात घाट. कस काय सौरभ?
एक नंबर.
एक नंबर ना, एक नंबर भावा. हे आमचे दोन मित्र चाललेले आहेत, निखिल शेळके आणि त्यांचं नाव आम्हाला माहित नाही, <laughs> शेखर. एक नंबर. पालीच्या दरवाजापाशी चाललेलो आहे, पायथ्यापाशी. त्याच्यानंतर आम्ही आता थोड्या वेळात पोहोचू. आम्ही सकाळी आम्ही सहा वाजता निघलो होतो, आता पोहोचू राहिलोय.
हे राजगडचे धबधबे, एकदम अतिसुंदर नजारे. हे आमचे मित्र सौरभ, हे निखिल, हे शेखर, आमचा निखिल लेजंड.
फोन दाखव ना. चोरी मटेरियल सापडले.
आम्ही राजगडला वर चढण्यासाठी चाललो आहेत. हे आमचे दोन मित्र पुढं. हे बघा सौरभ, हे आमचे निखिल. हे सगळ्यांनी आपला ब्लॉग यूट्यूब चॅनलवर बघा. विशाल कर्डिले यूट्यूब चॅनलचं नाव आहे.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र भाऊ.
राजगड हा की या किल्ल्यावर आपल्याला या गोष्टी पाहण्यासाठी मिळतील. एकदम सुंदर अशी संजीवनी माची, सुवेळा माचीवर तुम्हाला एक मेढ पण आहे, ते पण पाहायला मिळेल. बालेकिल्ल्याचा दरवाजा आपण वर गेल्यानंतर एकदम स्वर्गात गेल्याचा अनुभव येतो. असा दुखीचा गा धुक्याचा गालिचा असतो त्या बालेकिल्ल्याच्या दरवाजावर. आणि पद्मावती तलाव एकदम गोड पाण्याचा स्रोत आहे. आणि आता पाणी पाली दरवाजातून आपण निघणार आहे.
यावेळेचा अनुभव सांग, पाली दरवाजाचा अनुभव,
असा एकंदरीत राजगडावरचा अनुभव तुम्हाला या रस्त्याने अनुभवास मिळणार आहे. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
पाली दरवाजा. आपल्याला भरपूर वर जायचे राजगडावर. हे सगळे जण बसलेले आहेत आपले सगळे नगरचे, काही जण येतं, पुण्याचे येतं. एकदम हार्ड विषय आहे सगळा.